शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. दुष्काळी अनुदान आठ हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग. पाहूया संपूर्ण बातमी. मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यासह तालुक्यात मोठ्या प्रमाणात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केला होता. मात्र शेतकऱ्यांना आशा होती की दुष्काळी अनुदान कधी मिळणार. यासाठी राज्यात ट्रिगर टू लॉन्च करण्यात आला. जिरायत पिकांसाठी अनुदान आठ हजार रुपये, तर बागायत पिकांसाठी सतरा हजार रुपये, तर बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार रुपये अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. यासाठी राज्य सरकारकडून निधी वितरित करण्यात आला असून मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी या ठिकाणी आठशे पंचेचाळीस कोटी रुपये आलेले आहेत, तर अमरावती विभागासाठी पाचशे कोटी रुपये अनुदान आलेलं आहे. नाशिक विभागासाठी मित्रांनो आठशे छत्तीस कोटी रुपये या ठिकाणी अनुदान आलेलं आहे, तर पुणे विभागासाठी मित्रांनो सत्त्याण्णव कोटी रुपये अनुदान या ठिकाणी आलेलं आहे. नागपूर विभागासाठी मित्रांनो दोनशे एकोणसाठ कोटी रुपये या ठिकाणी अनुदान आलेलं आहे. हा निधी एकतीस मार्च पर्यंत वाटप करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना राज्य सरकारने दिलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकतीस मार्च पर्यंत दुष्काळी अनुदान जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.